अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
उपायुक्तांच्या फोटोला जोडो मारत दिव्यांग बांधवांनी दिला निरोप. प्रहार ठाणे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी केला निषेध व्यक्त.
स्वप्नील पाटील साहब, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
स्वप्नील पाटील साहब, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
ए भाऊ, ये जरा मागे, ये मागे जरा, मागे मागे ये जरा. हा हा मार.
हम तुम्हारे साथ हैं.
उल्हासनगर महापालिका उपायुक्त सुभाष जाधव हे पशुवैद्यकीय अधिकारी संवर्गातील अधिकारी असून त्यांनी लागोपाठ दोन वेळा महापालिकेत नियुक्ती करण्यात आली होती. दिव्यांग विभागात 400 रुपयांची स्टिक 8 ते 12 रुपये खरेदी आणि व्हीलचेअर खरेदी वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. याच दरम्यान जाधव यांच्या बदलीचे आदेश आल्यानं संतप्त झालेले प्रहार ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांच्या हस्ते उल्हासनगर महापालिकासमोर जाधव यांच्या फोटोला दिव्यांग बांधवांच्या हस्ते जोडो मारो आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी शैलेश तिवारी, राज आसरोडकर, प्रधान पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, मनोज चव्हाण, आलम शेख आदी उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत सदर अधिकाऱ्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते.
इकडनं पुन्हा सिटिंग लावून पुन्हा ते भ्रष्टाचाराचे पैसे घेऊन दुसरीकडे जाणार, तर आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा हा मेसेज देतोय की असं आम्ही कदापि होऊ देणार नाही. ज्या प्रकारे तुम्ही उल्हासनगरमधल्या जनतेला वेशीवर टांगताय, त्याच प्रकारे आम्ही तुमची इज्जत देखील या चौकामध्ये वेशीवर टांगू.
स्वप्नील भाऊ, प्रहार हा पक्ष उल्हासनगरमध्ये नसून तर वसईमध्ये पण आहे. वसईमध्ये आता यांची बदली आलेली आहे. वसई महानगरपालिकेसमोर पण आंदोलन या प्रकारे करण्यात जाणार का?
ज्या प्रकारे आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या तर्फे आणि राष्ट्र कल्याण पार्टीतर्फे इथे त्यांना निरोप समारंभ दिलेला आहे, त्याच प्रकारे त्यांच्या स्वागताचा पूर्ण बंदोबस्त आम्ही वसई महानगरपालिकेच्या गेटवरती करून ठेवलेला आहे. ते ज्या दिवशी वसई महानगरपालिकेमध्ये रुजू होणार, त्या दिवशी अशाच प्रकारचं आणि याच्यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन तुम्हाला वसईमध्ये पाहायला मिळेल.
Breaking News Marathi, Ulhasnagar.